नेमिनाथ हरिहंता जिनेंद्र भगवंता नेमिनाथ शिवाजी भावी शांतिराज पद्मावती भाताळे पवित्र जलाभिषेकम अर्घ्यपाने.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला आजचा दिवस आहे तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली कालच्या म्हणजेच लास्ट blogमध्ये तुम्ही बघितलाच असाल की ॲक्च्युली आपल्या माहेरचं वास्तुशांती होती. सो छोटे छोटे क्लिप्स माझं जेवढं होतं तेवढं मी घेऊन आलेले होते आणि विचार केला की चला home tour घेऊ. आता हे दाखवते मी तुम्हाला. तर हे आहे किचन. तर ॲक्च्युली की आपल्या छोट्याशाच आणि आपली छोटीशी सफर मी देते की हे घर माझ्या आठवणीतलं माझ्या बालपणीनं भरलेलं आहे. चला तर मग आपण सुरुवात करू, कारण ह्या जागेतच माझं बालपण गेलेलं होतं. सो त्यासाठी ना की ह्याचं home tour तर होणं गरजेचंच आहे. सो हे छोटंसंच किचन आहे, ओपन किचन इथं केलेलं आहे. खूप छान दिसतंय. आता वर पायऱ्या वगैरे दिसतात की सेकंड म्हणजेच सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी. आणि जागा खरंच खूप छोटी आहे, त्या पद्धतीने सगळं खूप छान वहिनीने अरेंज केलेली आहे. तर खाली जिथं पूजा चालू होती तर ते आहे आपला एक छोटासा शॉप, म्हणजे एक दुकान गाळा काढलेला आहे. आणि वर पायरीवरनं आल्यावरती समोरचा हॉल आणि नंतरनं किचन आणि थोडासाच एक छोटाशीच बाल्कनी आहे जेणेकरून दोन माणसं उभा राहतील. आता का कशासाठी तर ते मी नंतरनं सांगते. पहिला इथं वर जाऊ आपण. आणि ॲक्च्युली वर गेल्यावरती इथं टॉयलेट बाथरूम आहे, इकडं वॉशिंग मशीनचं साईड करून ठेवलेलं आहे समोर गेल्यावरती. आणि इथे वगैरे एक्स्ट्रा आपले भांडी वगैरे म्हणा किंवा किरकोळ गोष्टी जे काही असतात तर त्याच्यासाठी. आणि नंतर वर कपडे वगैरे वाळत घालण्यासाठी वगैरेही केलेलं आहे. आणि नंतर इथं बेडरूम. ही छोटीशी सफर आहे, जास्त काही नाही आहे. अजून कामसुद्धा सुरू आहे, कारण श्रावण महिना श्रावण महिन्यामध्येच पूर्ण करणं म्हणजेच वास्तुशांती करणं हे शुभ मानलं जातं. म्हणून मग म्हटलं की बाबा थांब थोडा वेळ. कसं होतं की बाबा नंतर ना कामंही होत जातात आणि गावाकडे ना की कामगारांची कमतरता खूप असते. कमतरता म्हणण्यापेक्षा कसं आज येतो म्हणून सांगतात आणि मग ते येतात चार दिवसानं, तर अशी कामं रेंगाळत जातात. सो त्यामुळे हे थोडंसं लेट होतं. तर इकडचं हॉल आणि आतमध्ये किचन हे तुम्ही बघू शकता. इथे ओपन किचनमध्ये ठेवल्यामुळेच हे सगळं मोठं दिसत आहे. जर पॅक केलं असतं ना तर ॲक्च्युली खूप छोटे छोटे रूम्स दिसलं असतं. भारी आयडिया वाटले मलाही आणि दिसायलाही खरंच खूप छान दिसते. आता फक्त मेंटेन ठेवणं एवढंच आहे. आणि हे अशा पद्धतीनं छोटंसंच home tour आहे. इकडून जो आहे येण्याचा मार्ग आहे आपला आणि हे पूर्ण मोठं हॉल केलेलं आहे. म्हणजेच इथं आता आपला ऑलरेडी किराणा मालाचं दुकान आहे जे दुसरीकडे आहे, तर आता इथे शिफ्ट करायचं आहे. आणि छोटंसंच आहे, खूप असं मोठं नाही आहे. ऑलरेडी अजून एक घर आहे जिथं आम्ही आता राहतो, तेही स्वतःचंच आहे. बट थोडं खूप असं वास्तुशांती वास्तुशांती प्रमाणे नाही आहे ते, म्हणजे त्यामध्ये वास्तुदोष खूप येत आहे. सो असं नाही आहे की सगळंच इकडे शिफ्ट होणार वगैरे, थोड्या थोड्या गोष्टी जेवढं लागेल तेवढं घेता येईल आणि ते घरसुद्धा आपलंच आहे, त्यामुळे तिथेही असतील सगळे साहित्य वगैरे. बघू आता कसं ॲडजस्ट होईल तसं. बट अशा पद्धतीनं छोटंसंच बांधलेलं आहे जेणेकरून खाली दुकानाने वर लगेच राहता येईल. कारण कसं होतं की तिकडे दुसरीकडे लांब आणि मग इकडे म्हटलं की धावपळ थोडी होत आहे. सो अशा पद्धतीनं छोटंसंच बांधलेलं आहे. माझी आत्या, दादा, वहिनी आणि मम्मी पप्पा तर हे असे आहेत. मस्त असं छान तयार केलेलं आहे. छोटीशीच आहे. मेहनतीनं जेव्हा घर उभा करतो ना तेव्हा आपल्या घराची खरंच किंमत कळत असते असं मला तरी वाटतं. तुम्हालाही वाटत असेल, कारण खूप वर्ष मेहनत करून हे चालू केलेलं होतं. गेले तुम्हाला पटणार नाही सगळ्यांना की गेले सात वर्ष झालं जसं पैसे येतील तसं घर बांधत होते, त्यामुळे हे अशा पद्धतीनं घर तरी ऑलमोस्ट पूर्ण झालेलं आहे. काही गोष्टींना थोडंसं वेळ लागतं, बट होतं पूर्ण. खूप जणमध्ये असं म्हणा लागले की अरे एवढं वर्ष बांधकाम चालू ठेवायचं नाही आहे, बट माहिती आहे कष्टानं पुढं जाणं किंवा मेहनतीनंच आपण आपलं स्वतःचं घर उभा करणं काय असतं ना, तर आज वास्तुशांती दिवशी कळतं. सो अशा पद्धतीनं आमचं घर तरी पूर्ण झालेलं आहे. आता किरकोळ कामं आहेत ते आज नाही उद्या आपण करून घेतलं तरी चालतं. सो अशा पद्धतीने छोटंसंच आपलं माहेरचं घर म्हणू शकता तुम्ही. सो कशी वाटली तर नक्कीच आता तुम्ही मला सांगायचं आहे की आपलं घर कसं वाटलेलं आहे आणि नक्कीच मला कमेंट करा. तर हा होता माझ्या माहेरच्या घराचा छोटासाच टूर. तर आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडले असेलच. तर आवडले असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला माझं माहेरचं घर कसं वाटलं आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला तर मग आता ॲक्च्युली आता हे सगळं झाल्यावरती जेवण वगैरे सगळं झालं ना की परत आपल्याला निघायचं आहे गावाला. सो जाता जाता मी आले, ह्याही आपलंच घर आहे सो आधीचं. सो येताना मग हे अशी सगळे माकड दिसत होते आणि त्यामुळे म्हटलं की चला एक छोटासा व्हिडिओ तरी घेता येईल म्हणून. सो कसे वाटतात, कारण त्यांनाही भूक लागलेली वाटतं, विना आमंत्रणचं हे आलेले होते आमच्या वास्तुशांतीला, त्यामुळं खरंच खूप भारी वाटलं. असं कधी कधी सगळे असे पाहुणे आले ना तर खरंच खूप भारी वाटतं. सो ॲक्च्युली उद्या पालखी आहे, सो आपण काय राहणार नाही आहे, आपण आता जायचं आहे रात्री आणि पालखीचं बघू आता जेवढे क्लिप्स मिळतील तेवढं मी दाखवते कशी वगैरे असते. नसेल तर दादा कधी ना कधीतरी पालखी वगैरे घेऊन येतच असतो एक दोन वर्षांनी वगैरे. सो तेव्हा तर मी तुम्हाला दाखवेनच की पालखी वगैरे कशी असते वगैरे. आता ऑलमोस्ट गावाकडे सगळे घेऊन येतात मोस्टली सगळे, सो गावाकडच्यांना माहिती असेल. सो अशा पद्धतीनं थोडं आपले काही रिच्युअल्स असतात ते सगळं करावंही लागतं आणि केल्यावरती जे समाधान मिळतं ना, तर ते कशातच मोजता येणार नाही आहे. सो अशा पद्धतीचं आहे, त्यामुळे मलाही खूप छानही वाटतं. त्यामुळे वेळात वेळ काढून एक दिवस प्लॅन करून मी आले. बट इथून पुढं असं ठरवलेलं आहे की ज्या काही गोष्टी आहेत ना, तर आपण मिस नाही करायच्या, कारण आयुष्यात सगळ्याच गोष्टी मिळतात, पैसाही आज येतो उद्या जातो, बट अशा गोष्टी खरंच मिस करायच्या नाही आहेत आणि करायचंही नाही आहे. बघू आता ज्या वेळेला सुट्टी असते त्यावेळेला अशा गोष्टी आपण घेऊ, जेवढी जेवढी सुट्टी असते त्यावेळेला करू, दोन्ही मॅनेज करू. थोडीशी धावपळ होते कारण सगळ्याच गोष्टी नवीनमुळं मला धावपळीमध्येच सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. सो it's okay, आपलंही मॅनेज होईल. सो चला आता पटकन जाऊ. आणि ह्याच ब्लॉगमध्ये मी ॲक्च्युली आपल्या साहेबांचं birthday वगैरे ही सगळंच मी ह्यामध्ये मी दाखवते, त्यामुळे आपला blog शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा.
ತಮ್ಮ
ನನ್ನ ತಮ್ಮ ಹೊಟ್ಟಿದುಮ್ಮ
ಹೊಟ್ಟಿಡುಮ್ಮ ನಮ್ಮ ಅಕ್ಕ
ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ಜರ್ದಂಗಿ ನಮ್ಮ ಅವ್ವ
ಜರ್ದಂಗಿ ನಮ್ಮ ಅವ್ವ ಗುಲಾಬಿ ಹೂವ
ಗುಲಾಬಿ ಹೂವ
ನಮ್ಮ
भोला शंकरा
ए बोला शंकरा
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची,
बेलाची पानाची,
ए भोला शंकरा
ए भोला शंकरा.
ग
गळ्यात
गळ्यात रुद्राक्षाची माळा,
गळ्यात रुद्राक्षाची माळा,
लाविले भस्म कपाळा, हे हाताना
भावीने बस के पाळा,
गळ्यात रुद्राक्षाची माळा,
गळ्यात रुद्राक्षी माळा,
लाविले भस्म कपाळा,
डावीने भस पक्का मारा,
कपाळा
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची,
बेलाच्या
बेलाच्या पानाची,
हम्म.
त्रिशूल डमरू हाती,
त्रिशूल डमरू हाती,
संगे माते पार्वती,
संगे मारते पार्वती,
त्रिशूल डमरू हाती,
त्रिशूल डमरू हाती,
संगे माते पार्वती,
संगे मात्रे पार्वती,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची,
बेलाची पानाची,
भोलेनाथ आले तुझ्या घरी,
भोलेनाथ आले तुझ्या घरी,
कुठे दिसेना पुजारी.
कुठे दिसेना पुजारी.
आवड तुला बेलाची, आवड
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड
आवड तुला बेलाची, बेलाची पानाची.
बेलाची पानाची.
हम्म, झालं.
ए भोला शंकरा,
ए भोला शंकरा,
<laughs> ए भोला शंकरा,
<laughs>
ए भोला शंकरा,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची.
बेलाची पानाची.
ए भोला शंकरा.
ए भोला शंकरा,
ग
गळ्यात
गळ्यात रुद्राक्षाची माळा,
गळ्यात रुद्राक्षाची माळा,
लाविले भस्म कपाळा.
नावीने बस के पाळा,
हे हाताना.
हम्म.
गळ्यात रुद्राक्षाची माळा,
गळ्यात रुद्राक्षी माळा,
लाविले भस्म कपाळा.
डावीले भस पक्का मारा.
कपाळा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची.
बेलाच्या.
बेलाच्या पानाची.
हम्म.
त्रिशूल डमरू हाती,
त्रिशूल डमरू हाती,
संगे माते पार्वती.
संगे मारते पार्वती.
त्रिशूल डमरू हाती,
त्रिशूल डमरू हाती,
संगे माते पार्वती.
संगे मात्रे पार्वती.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची.
बेलाची पानाची.
भोलेनाथ आले तुझ्या घरी,
भोलेनाथ आले तुझ्या घरी,
कुठे दिसेना पुजारी.
कुठे दिसेना पुजारी.
आवड तुला बेलाची, आवड
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड
आवड तुला बेलाची, बेलाची पानाची.
बेलाची पानाची.
हम्म, झालं.
ए भोला शंकरा,
ए भोला शंकरा,
आपल्या नवरोबांचा birthday म्हणजेच आपलीच चेनी असते तसं बघायला गेलं तरी. तर का आणि कशासाठी सांगतो तर नक्कीच बघा. तर ॲक्च्युली प्रत्येक वेळेला मी प्रत्येकांच्या birthday ला मी खरंच केक करत असते. कालच्या धावपळीमध्ये माझं राहून गेलं केक बनवायचं. राहून गेलं म्हणजेच कसं की ॲक्च्युली मी आज रात्री म्हणजे संध्याकाळीच आल्यावरती प्लॅन करायचा होता. तर ॲक्च्युली तोपर्यंत आपल्या ऑफिसमधनं, सर्वांच्या ऑफिसमधनं केक ऑलरेडी खाली आलेलं होतं गेटजवळ आणि येताना फतूसुद्धा घेऊन आलेली होती. आता एवढे दोन दोन केक असताना मग मी केक कशाला बनवायचं असं होतं ना, त्यामुळे मग म्हटलं की तो मी माझा प्लॅन स्किप केला. आणि चला आज आपल्या साहेबांचा birthday थोडीशी धावपळीतच झालेली आहे. सो बघा शेवटपर्यंत व्हिडिओ आणि खरंच खूप भारी वाटेल तुम्हालाही. So stay continue.
बा- बाबांच्या ऑफिसमधल्याने केक पाठवल्यात. श्री
हे याच्या खालचं काय?
हे बाबांच्या ऑफिसमधल्याने पाठवल्यात हा त्यात. हं? आणि हे फतू दिदी घेऊन आले.
बाबाची ऑफिस किती चांगली आहे ना.
हो ना, का बरं केक देत केक देतात म्हणून दात पडके
हे चार्जेस देत नव्हते काय?
त्यात बघ ती म्हातारी, ते आयफोन आहे बघ. आयफोन.
त्यांच्या बाबाकडे पण हाय पण.
आणि ते माझा मॅजिक बघ. आमच्याकडे पण असंच होतं बघ, असंच आहे बघ आमच्याकडे. तर काय होतं, तर काय होतं?
हं? ते आणि छान आहे की मी मागवलेलं होतं अजून.
हे पण ऑनलाईनच मागवलेलं असं ना?
अरे त्या बाबाला सॅक आहे.
हं होय, बाबांचं बॅग आहे त्यात ते.
आवडला?
ह्याला खाली नाहीये आधार, खाली आधार असते इथं, इथं खाली आधार नाही बघा. तुम्ही रॉंग सिलेक्ट ए इथं दिलत नाही हे. थांब दिले मी तेच म्हटलं. आंबा हां आता कसं वाटते? येस, छान आहे बघ, आता भारी वाटते.
हे कितीला भेटलं तुम्हाला ऑनलाईन?
कितीला आणलो?
चारशे रुपये, तीनशे रुपये.
हां असंच काहीतरी समथिंग.
हे दोन्ही पण?
होय, छान आहे की खरं का नाही?
हो.
कलर पण आवडला मला.
हम्म.
हां मस्त आहे ना ते. पिल्लू बाबांची बॅग आण बघा, बाबांचा birthday गिफ्ट
हा.
ऑफिस बॅग आई दिली, आईच पैसे दिले. छान आहे बघ पत्तू.
हम्म, छान आहे ते.
ए इकडे बघा ऑफिस बॅग.
पकडा. Happy birthday.
आणि ते कार्ड दिलीस काय?
नाही
अहो लेदर छान आहे की हो. आता उद्यापासून हे घेऊन जावा.
बाबा काढ.
Thank you.
ह्याचं डाऊट हे पण छान आहे की.
Happy birthday, love you Baba. You and I go to school. I love you. My father is old, forty one years old. My father is lucky.
<laughs> Why Baba is lucky?
Number is fourteen. Fourteen.
Lucky number is fourteen.
Fourteen काय?
तू
Lucky number तुमचं फोर्टीन आहे ना?
कोण सांगितलं?
तुम्ही
मी विचारलं की त्याला, तर ते म्हणते की नाही बाबाच आहे म्हणून. अहो पण डबा क- आ?
टिफिनला सेपरेट द्यायची बॅग.
होय, टिफिन सेपरेट बॅग. छान आहे बघ. बाबा, आवडलं का तुम्हाला birthday गिफ्ट?
लिहा ना नंतर.
लॅपटॉप चार्जर एवढंच की.
My father makes is
हा ना.
हम्म.
आणि इथे काय की कसं फायदा होणार आहे बघ.
drawing picture. Father and me go to park.
ते फाईल documents ते ठेवायला येते.
Chain व्यवस्थित आहे का बघ.
ते हॅपी birthday बाबा.
नाही, इकडेच आहे का?
Thank you so much Pilu, thank you so much. खूप छान बनवलेस कार्ड, मला खूप आवडलं.
हम्म.
आता मला मी ते झाकून ठेवणार कायमचं, म्हणजे मी
लास्ट टाइम पण बनवले होते ना मी.
हो, आणि मी मी म्हातारा झालो तर मी नंतर त्याचं कार्ड पुढं सारखं बघणार.
<laughs> का बरं?
तुझ्या तुझ्या वाढदिवसाला पण बाबा गिफ्ट म्हणून तुला कार्ड बनवून देणार.
म्हातारी झाल्यावर का बघणार आहे? शिक्षण नसतं तुमच्याजवळ. कुठे जाणार आहेस पिलू तू?
नानाच नाही आंटी
लंडन
हा,
चॉईस.
लंडन लंडन.
म्हणजे अगं बाई, लंडनला जाणार आहेस होय? मग आम्हाला पण नेणार ना तू?
नाही तर
असू दे की तिथे.
का ग? आम्ही काय यायचं नाही?
आता केक
आम्ही लंडनला गेलो तेव्हा तुला नेलं आणि तू आम्हाला लंडनला नेणार नाहीस?
ना
मग आम्हाला का नेणार नाहीस?
ना ना.
मग
आता पहिला बाबांचा birthday.
कुठं आहेस? श्रीषा, श्री श्रीषा डेकोरेशन केलं बघ हं.
मी बाबांना birthday गिफ्ट दिले.
हम्म.
दिसायला काय?
मी बाबांना birthday गिफ्ट दिले.
अरे एक मिनिट थांब. हा हा हा, हे बघ, हे बघ डेकोरेशन. हा, हे हे बाबांच्या ऑफिस मधल्यांनी दिलात केक.
अरे आता पाहिजे असलं तर इथं डेकोरेशनला श्रीषाला द्यायचं.
हे फक्त दिदी येताना घेऊन आल्या. हं. तू काय क्लिप बसवलास? अच्छा, हा हा. अहो या लवकर. थांब, नानांचा birthday करायला लागले. ए या की लवकर. श्रीषा वळते.
जावा ना.
ए टाळ्या वाजव. <laughs> व्हिडिओ करतो तू. हा
हे श्रीषा जा का
हा चला स्टार्ट.
श्रीषा.
अगं ते स्पीकर लावला असतं की राहू दे.
ए तर ओळ मग बरोबर.
हा ए वळ की, ए धर, ए धर, प- काय हे धर, वळायचं आहे हे धर, असं वळायचं आहे.
मी का-
हा वळ. हा हे बघ मी सांगते तसं.
एकदम थोडं टिकी लावायचं, थोडी टिकी लाव,
नाही, मला माहिती आहे, मी बघितलं
ए ही सा- ही असं धर ग जरा मोबाईल. हा व्यवस्थित आहे, त्यांचं बाबा दिसायला पाहिजे काय.
ते मी
थांब असं पहिल्यांदा. अगं आहे ना ओढायचं असतं हे बघ.
एकदम थोडी टिकी लाव. ठीक आहे.
खाली बस.
<laughs> होय होय होय.
रक्त रक्त
हँडवॉश करायचं,
ते मी रक्त
तू काय आहे काय तुला काय
रक्त दीदी.
धर तू ये.
झाला? तुला थांब ना, तुला दाखवतो तुला थांब. ए ए ए, काय करायला?
अगं बास. हा
हँडवॉश कर,
हे सगळं डेकोरेशन कसं लावलं अगं? ए केक पाहिजे का खायला?
हँडवॉश करू याचं ते नाही त्याला शर्ट खराब त्याचं.
केक केक.
श्रीषा इकडे
ए ओ, राहू दे घे दोघांचं तीन नको. ए ये लवकर, हॅपी birthday.
या या.
जा तुम्ही, तुम्ही राहा का हॅपी birthday करायला.
मी त्याला दाखवतो
ए हॅपी birthday करे ये लवकर.
ना ना ए असले birthday to you.
Day
अरे म्हणा की happy birthday to you, happy birthday to you,
happy birth. इकडचं पण करा जा, इकडचं पण करा.
बस बस. हम्म.
हाताने happy
birthday to you, happy birthday,
Happy birthday to you.
happy birthday.
happy birthday.
हम्म, बस बस.
आता बाबाच निघाला.
थांब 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 थांब
हा किती किती बाद आहे ग, किती बाद आहे बघ.
थांब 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 तिकडून ये, व्यवस्थित घाल.
हा हा.
चला थांबू आता इथेच, कारण खरंच खूप वेळ नको घ्यायला आपलं. त्यामुळे व्हिडिओ आवडलं असेल तर नक्कीच आपण लाईक करणार आहात, शेअर करणार आहात आणि सबस्क्राईबसुद्धा करणार आहात. सो आमच्यासोबत राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत हसत राहा आणि आनंदी राहा. And lots of love from नायकांची Sonali. Bye bye, take care.